नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मराठी म्हणी व त्यांचे अर्थ. 1 नंबर, अडला हरी गाढवाचे पाय धरी. अर्थ, अडचणीच्या वेळी मूर्खाची सुद्धा खुशामत आपल्याला करावी लागते. 2 नंबर, दाम करी काम. अर्थ, पैशाने सर्व कामे साध्य होतात. 3 नंबर, बाहेरून गरीब पण मनातून कपटी, गोगलगाय पोटात पाय. अर्थ, दिसायला गोगलगाय काय आहे पण आतून पोटात पाय. 4 नंबर, अंथरूण पाहून पाय पसरणे. अर्थ, आपली जेवढी ऐपत आहे ते पाहून वागावे. 5 नंबर, डोंगर पोखरून उंदीर काढणे. अर्थ, खूप कष्ट करून देखील काही साध्य न होणे. 6 नंबर, घरोघरी मातीच्या चुली. अर्थ, सर्वत्र सारखीच परिस्थिती. 7 नंबर, गाढवाला गुळाची चव काय. अर्थ, एखाद्याला त्या गोष्टीबद्दल काहीच माहीत नाही आणि त्याला तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहात. 8 नंबर, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. अर्थ, मुलगा मोठ्यापणी कसे वागेल किंवा होईल याचा अंदाज लहानपणीच्या कृत्यावरून लावणे.
9 नंबर, नाव मोठं लक्षण खोटं. अर्थ, काम न करता नुसत्या मोठ्या बातम्या करणे. 10 नंबर, काखेत कळसा आणि गावाला वळसा. अर्थ, जवळ असलेल्या वस्तूचा दूरवर शोध घेणे. 11 नंबर, साखरेचे खाणार त्याला देव देणार. अर्थ, चांगले विचार ठेवणाऱ्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे गोष्टी घडणे. 12 नंबर, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी. अर्थ, स्वतःची चूक मान्य करायचे सोडून दुसऱ्याला दोष देणे. 13 नंबर, अगं अगं देसाया काष्टी नाही नेसाया. अर्थ, स्वतः स्वतःचे संरक्षण देखील करू शकत नाही. 14 नंबर, आपला हात जगन्नाथ. अर्थ, आपली प्रगती ही आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. 15 नंबर, अभ्यासापेक्षा दप्तर जड. अर्थ, कामापेक्षा त्या कामाची दगदग जास्त. 16 नंबर, असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. अर्थ, दुर्जन माणसाची संगत केल्यास आपल्या जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. 17 नंबर, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अर्थ, जो माणूस प्रत्येक गोष्टीत अतिशहाणपणा दाखवतो त्याचं कोणत्याच गोष्टीत काम होत नाही. 18 नंबर, अति तेथे माती. अर्थ, कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात मिळणे नेहमी नुकसानकारक असते.
19 नंबर, अति झाले असू आले. अर्थ, एखादी गोष्ट अतिप्रमाणात झाली की त्याचे दुःख आपल्याला होते. 20 नंबर, अंगाले सुटली खाज, हाताला नाही लाज. अर्थ, गरजवंताला अक्कल नसते. 21 नंबर, अंगावरचं लेणं जन्मभर देणं. अर्थ, दागिन्यांसाठी कर्ज करून ठेवायचं आणि ते जन्मभर फेडायचं. 22 नंबर, अंतकाळापेक्षा मध्यकाळ कठीण. अर्थ, मरणाच्या वेदनेपेक्षा भुकेची वेदना जास्त प्रमाणात असणे. 23 नंबर, अंधारात गेले पण उजेडात आले. अर्थ, कितीही गोष्ट लपून केली तरी ती गोष्ट लोकांसमोर येते. 24 नंबर, अति झाले गावाचे आणि पोट फुगले देवाचे. अर्थ, कृत्य एकाचे असणे आणि त्रास दुसऱ्याला मिळणे. 25 नंबर, अंगापेक्षा बोंगा मोठा. अर्थ, मूळ गोष्टीपेक्षा बाकीचीच गोष्ट जास्त सांगणे. 26 नंबर, अन्नाचा येते वास, कोरीचा घेते घास. अर्थ, अन्न न खाणे पण अन्न खाण्याचे मन असणे. 27 नंबर, अळी मिळी गुप चिळी. अर्थ, रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून बसणे.
28 नंबर, अहो रूपम अहो अहो दोन्ही. अर्थ, एकमेकांच्या मर्यादा न दाखवता उलट खोटी स्तुती करणे. 29 नंबर, अचाट खाणे मसणात जाणे. अर्थ, खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. 30 नंबर, आपापाचा माल गपाप. अर्थ, लोकांचा तळतळाट करून मिळवलेले धन लवकर नष्ट होते. 31 नंबर, अल्पबुद्धी बहु गर्दी. अर्थ, कमी बुद्धीच्या मनुष्यास गर्व अधिक असतो. 32 नंबर, अटकाव नाही तिथे धुडकूस. अर्थ, जिथे प्रतिबंध नाही तिथे गोंधळ असतो. 33 नंबर, अनोळख्याला भाकरी द्यावी पण ओसरी देऊ नये. अर्थ, अपरिचित माणसाशी सलगी करू नये. 34 नंबर, अंधारात चोरास बळ. अर्थ, अनुकूल परिस्थिती मिळताच माणसाचे बळ वाढते. 35 नंबर, अघळ पघळ अन घाल गोंधळ. अर्थ, मोठ्या मोठ्या गोष्टी करणारी व्यक्ती कामात आळशी असते. 36 नंबर, आधी पोटोबा मग विठोबा. अर्थ, आधी पोटाची सोय पाहणे नंतर देवधर्म करणे. 37 नंबर, आईची माया अन पोर जाईल वाया. अर्थ, फार लाड केले की मुले बिघडतात. 38 नंबर, आपलेच दात आणि आपलेच ओठ. अर्थ, आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होते.
39 नंबर, आयत्या बिळावर नागोबा. अर्थ, दुसऱ्याच्या कामावर आपला फायदा करून घेणे. 40 नंबर, आडीच्या धिडी सावकाराची सडी. अर्थ, अडलेला माणूस सावकाराच्या पाशात सापडतो. 41 नंबर, आधीच तारे त्यात शिरले वारे. अर्थ, आधीच भरकट्यात त्यात मध प्यायलेला. 42 नंबर, आसू ना वासू कुत्र्याची सासू. अर्थ, जिथे जिव्हाळा नाही तिथे दुःख नाही. 43 नंबर, आडातलं बेडूक समुद्राची गोष्ट सांगे. अर्थ, संकुचित वृत्तीचा मनुष्य विशालतेचा विचार सांगतो. 44 नंबर, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अर्थ, अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे, पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त मिळणे. 45 नंबर, आप सुखी तर जग सुखी. अर्थ, आपण खुश असलो की संपूर्ण जग खुश आहे असे वाटते. 46 नंबर, आयत्या पिठावर रांगोळी काढणे. अर्थ, दुसऱ्याच्या परिश्रमावर फायदा घेणे. 47 नंबर, आपले नाही धड आणि शेजाऱ्याचा कड. अर्थ, कोणाविषयी प्रेम नसणे. 48 नंबर, आपले नाक कापून दुसऱ्याचा अपशकुन. अर्थ, आपल्या नुकसानामध्ये दुसऱ्याचे पण नुकसान करायचे. 49 नंबर, आले अंगावर तर घेतलं शिंगावर. अर्थ, आयता मिळालेला फायदा करून घेणे.
50 नंबर, आयजीच्या जीवावर बायजी उदार. अर्थ, दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखविणे. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.